धुळ्यामध्ये 35,000च्या गुंगीकारक औषधांसह दोघांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. धुळे स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषधांची धुळ्यातील संतोषी माता चौकातील शिवतीर्थाजवळ विक्री होणार असल्याची गोपनीय माहिती धुळे गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर पथकाने सापळा रचत दोघांना अटक केली आहे. कल्पेश गोकुळ जगदाळे वय 20 वर्ष व अजय श्रावण कोळी वय 20 वर्ष, दोन्ही राहणार खर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे अशी अटकेतील आरोपींचे नाव आहेत. आरोपींच्या ताब्यातून 35,832 रुपयांचा औषधी साठा व 90,000 रुपये किमतीची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार यांना धुळ्यामध्ये गुंगीकारक औषधांचा साठा विक्रीला येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला निर्देश दिले होते. संशयित दुचाकी क्रमांक MH 18 BY 9604 यावर आल्यानंतर त्यांना अडवून तपासणी केली असता त्यांच्याकडील बॉक्समध्ये गुंगी येणाऱ्या टॅब्लेटसह सायरप आढळल्याने ते जप्त करण्यात आले. दरम्यान अटकेतील संशयितांनी सदर औषधांचा साठा कुठून आणला याचा शोध आता पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, अमित माळी, औषध निरीक्षक किशोर देशमुख, संजय पाटील, मच्छिंद्र पाटील, योगेश चव्हाण, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, प्रकाश सोनार व हेमंत पाटील यांच्या पथकाने केली आहे. धुळे एलसीबीने केलेल्या या धडक कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
LCB Dhule मार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.